जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो
आणि मी कविता avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, आम्ही आलेलो आहे वावरामध्ये आणि आता तुम्हाला माहिती आहे आमचं मुगाच्या शेंगा तोडायला चालू होत्या आणि त्या बी आता पूर्ण झालेल्या आहे. आणि बाकी म्हणजे भरपूर अशा शेंगा राहिल्या होत्या हिरव्या, पण मग त्याला आम्हाला तोडायला टाइम नव्हता आता.
तर हे पहा, तर हे आपलं मुगाचं वावर आहे आणि मुगाच्या वावरामध्ये आता आमचं रोट्या पण चालू आहे. तर आता आलेच होते शंभूचे पप्पा ट्रॅक्टर घेऊन आणि आम्ही दोघी पण आलो होतो. जे आपले बांधाच्या कड्याचं गवत आहे का, ते गवत कापायला भरपूर असं मोठं गवत व्हायला होतं आणि मग गवत कापून घेऊ म्हणलं, रोट्या मारायचं आहे तर.
तर शेंगा बी पहा भरपूर अशा म्हणजे वर कवळ्या आहे, काही अशा आहे, पण मग त्याला वाळायला त्याला अजून लई टाइम होता. आणि तुम्हाला माहितीच आहे आम्हाला कांदे बी लावायचे, तर मग कांदे लावायला बी रोप थोडं 8-10 दिवसानंतर लगेच रोप येणार आहे आमचं लावायला. तर मग म्हणलं सगळ्यांचा विचार झाला का शंभूश बाप्पा किंवा हे सोमपापडीश बाप्पा ते म्हणे आपण जर हे रोट्या म्हणजे रोट्या जर मारला नाही वावरामध्ये तर मग आपले का रोप बी खराब होणार नाही. आणि या शेंगाला म्हणजे कवळ्याला त्या, तर त्या वाळायला बी लई टाइम लागणार होता. मग म्हणे जाऊ दे मग तेवढंच आपल्या वावरात खत होईल म्हणे.
हा, टाइम होता त्याला. तर म्हणजे मूग जर वावरामध्ये दाबलं ना तर रोटेमध्ये तर खत होतं. तर इकडं पहा शंभूच पप्पाचं पण चालू आहे रोटे मारायचं काम. तर ट्रॅक्टर आणलं होतं त्यांनी मोशिकच, म्हणजे अर्धा तास झालं तेव्हाच आले ते.
आणि मग आम्ही ते ट्रॅक्टर घेऊन आले आणि म्हणलं आता इकडे बांधाचं गवत आहे ना, तर हे कापून घेऊ आपण.
हे काय किती गवत आहे फान बांधायला?
हा ना मग इकडं हे सगळं गिन्नी गवत आणि ते वाढलेलं आहे भरपूर, आणि मग ते बी कापून घेऊ. आणि तिकडे सोनपापडी पप्पा चालू आहे काम ते तोडायचं काम, कारण बांधाला वरती लई झालं ते बोराट्या ते झालं ना, तर मग ते तोडून घेऊ राहिले. तर
चला आता आपण लगेच लागू गवत कापायला. तर पहा आता आपलं रोटे मारायचं पण चालू आहे आणि हे शेंगा आणि मुगाचं पहा भरपूर असं काही भुगा झालेला आहे. तर आता म्हणजे भुगा झालेला आहे आणि हे वावरामध्ये खत पण होतं, त्याच्यामुळे आम्ही उभ्या मुगामध्येच रोटे चालू आहे आमचं मारायचं.
आणि हे जे आपला भुगा झालेला आहे ना, तर म्हणजे भरपूर आपलं कांदे लावायचे, त्यासाठी 8 दिवस असं म्हणजे त्याला येऊन द्यावं लागेल, उन्हाने तापून द्यावं लागेल. म्हणजे हा जो पाला आहे का त्याचा सगळा असं म्हणजे पूर्ण येऊन जाईन, भुगा होईन आणि मग खत बी तयार होईन. तर मग त्यासाठी आणि परत नंतर 8 एक दिवसांनी त्याच्यात डबल रोटे मार लागणार आहे. तर चला आता आपण लगेच गवत कापून घेऊ. कविता चला.
चला ना.
आवरलं नाही काय? रोटे मारून झालं ना आता.
रोट्या झाला ना मारून आता.
मग पा बरं रानकच झालं.
चांगलं झालं नाही की नाही?
मग हा पण कोणी करत नाही मारला ना.
रोटे काय ते मारला का?
चला आता हे गवत बी कापला आम्ही आता.
किती 2च वाजे का पेले का?
हे काय 2 वाजे कापले ना आता.
बस झाले दोन.
आणि बकऱ्यासाठी एवढा पाला घेतला.
बकऱ्याला का?
हा मग काय.
चला ठेवा मग वर.
चला आता घ्या ते कसं ठेवा ना, कशी ठेवायची
उठा ना, घ्या नाही
कुठं ठेवायचे, कशी ठेवायची मला काय
धरा ना मग उचल.
दोन्ही कोण दोन ठेवा ना.
हा ना
कशी ठेवायची?
आता काय डोक्यावर नेणार नाही बुवा आम्ही.
नेले असते ना.
लय ऊन पडलं.
नका भो लई जड आहे ते.
मी नाही वाटतोय.
अय असं ठेवी ना उभा.
उभा उभा ठेवून तरी जमना हो. मग ते धरायला.
तर पहा आता गवत पण ठेवलेलं आहे आणि भुवून ते पण बसलेले आहे सगळेजण. ते पायी पायी जायचं का ट्रॅक्टरवर?
चला आता चाल ट्रॅक्टर बसून जाऊन चाल ना.
चला मग.
लय ऊन पडला का आता?
हा ना.
हमार गोडते नाही जाऊ बसू दे एकदा.
कर चालू कर.
कुठं कुठं आहे बाई? याकडून बांधत नाही बाई, काही नाहीच बरं का. पण नाहीच ना भाऊ, भाऊ नाही त्याच्यात जादा.
काय
हे कोंबड्यान ते काढायचंय भुईमुगातला
हा का रोप आला ना आला आता आहे की नाही?
रोप आलं ना ते काय. तर पहा हे पहा आम्ही सगळेजण ट्रॅक्टरवर बसलेलो आहे आणि घरी चाललो.
ऊन पडलं ना दादा.
हा ना, ऊन पडलं.
हो दमन घ्या, हो दमन घ्या.
दम्मानी घ्या ना. तर पहा आता आम्ही वावरातून पण घरी आलेलो आहे आणि मुगाच्या शेंगा इथं वाळू घातल्या त्या अंगणामध्ये आणि त्या आता आपल्याला चांगल्या ट्रॅक्टरनं तोडून घ्यायच्या आहे. शेंगावरती जरा ट्रॅक्टर तुडीला ना तर दाणे एकदम मोकळे होते आणि शेंगा नीट करायला पण एकदम तयार होत्या, म्हणजे शेंगा जड जात नाही आपल्याला.
तर पहा आता ट्रॅक्टर नाही ना एकदम अशा पूर्ण हे पहा तुम्ही, काहीच राहत नाही त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात मेन मूग नीट करायला एकदम सोपा आहे. जेव्हा ट्रॅक्टरचं चाक फिरले जातं त्याच्यावर तर लगेच पूर्ण मूग नीट होतो. आणि
आणि शेंगा जरा वाळायला असल्या ना एकदम खणाखणी तर मुग तेव्हाच नीट होतो. पण ट्रॅक्टर जर एक दोन वेळेस फिरला ना तर लगेच मुगाची दाणे खाली गळते.
पहिल्यांदा कसं राहायचं, मोगरी ना याला नीट करायचं राहायचं, तर आता त्याची काही गरज नाही पडत एवढी. ट्रॅक्टर असल्यामुळे आपण ट्रॅक्टरलाच नीट करून घेत राहतो. आणि सगळ्यात सोपं आहे मुगाचं म्हणजे मूग नीट करणं.
तर हे पहा, आपण आता एकदा चुरून घेतलेलं आहे. पण आता जे खाली असे गंज होते ना तर ते राहिलेले हे बघा, तर तसेच राहिले ना.
खाली सांगा तशाच राहिले ना. हा ना,
हा ते खालच्या वरती
याला आत परत एकदा पलटी तर करायला लागणार.
हा ना. ह्या तिकडच्या आहे का त्या 2-3 दिवसाच्या अगोदर त्यांच्या पूर्ण बारीक झाल्या.
खाली तशीच राहिले. हा, इकडचे चांगले झाले पुढचे.
हा, तिकडल्या काही सांगा नाही राहिले.
तर हे पहा, हे सुरुवातीचे होते चांगले नीट झाले. डायरेक्ट मुगच तयार झाले लगेच.
तर पहा आपण आता सगळं मूग बी बारीक करून घेतलेलं आहे ट्रॅक्टरना, सगळं एकदम पूर्ण त्याचा चुरा झालेला आहे पहा. आणि 2-4 दिवस झाले होते तसं वाळत घातलेला होता, त्यामुळे पूर्ण तो वाळेला होता आपला मूग. आणि आपल्याला आता ते नीट करून घ्यायचं आहे. तर आम्ही ना पूर्ण अगोदर एकदा घोळून घेऊ राहिलो पूर्ण शेंगा, म्हणजे मग त्याच्यातले जे दाणे ते खाली राहतील आणि मग जे वरचे टरकल आहे का ते बाजूला टाकू राहिलो.
तर पहा म्हणजे आता आम्ही ट्रॅक्टर पण फिरवला आणि एकदम बारीक चुरा पण झाला मुगाचा. आणि आता म्हणजे याच्यातला तलपर पण काढलेले आणि एकदम मोकळे असं आम्ही सगळं घोळून गंज केलेलं आहे.
आणि तिकडं पहा एवढं गंज झालेलं आहे आमचं टरकालाचं, म्हणजे आपण जे सगळे जे होते ते काढून घेतलेले आहे आपण त्यातले टरकल ते सगळं. आणि एवढं मूग झालेलं आहे, म्हणजे बाकी त्याच्यात अजून भरपूर घाण आहे, आम्हाला उपणून घ्यायचा आहे तो. इकडे एक आणि इकडल्या साईडनं थोडासा हे गंज केलेला आहे. तर आता काही वारा सुटाना नाही म्हणलं, एवढा उपणून घेतला असता लगेच.
वारं सुटलं लगेच उठून.
हा ना. तर आता आम्ही तिकडं मूग हे करून घेतलेले आहेत सगळे, त्याच्यातून टरकाला याच्यातून काढून आणि इकडं वाऱ्याच्या सुईला घेतले उपणायला, पण थोडेसे नीट केले आणि नंतर काय वारा सुटणार नाही, तर मग राहिलेले आमचे एवढे असे मूग नीट करायचे. आणि वारा आता काय सुटणार नाही, वारा बंद झाला आता.
आणि वारं जरा जास्त सुटला ना तर मूग इतके फास्ट म्हणजे उपनते ना तर म्हणजे वारे ना सगळी गबळ पुढचं घाण निघून जाते आणि मूग मुगच राहते. हे पहा आता आम्ही उपनिले ते तर किती मस्त असे मूग आहे,
अजिबात घाण नाही, वारा भरपूर चालू होता, तर मग चांगले असे मूग नीट झाले.
तर या गोणीत काही अगोदर भरून ठेवले होते आम्ही नीट केलेले मूग. तर हे पहा मस्त असे मूग नीट झाले आपले. आणि तिकडं पण बाकीची एक गोणी भरून ठेवलेली आहे. आणि एवढे राहिले आमच्या आता मूग फक्त नीट करायचे. तर वारं जर सुटलं ना तर ते बी होती बरं का, पण आता वारं सुटायला पाहिजे.
हो ना. वारं सुटलं ते तवाच होतं ते उखलून आणि उखडलं म्हणजे अशी घाण जाती पुढं.
आणि हे तरकाला बकऱ्याला बी लय भारी राहतं, बकऱ्या बी खात्या मस्त, त्यांना काम येतं.
वारं कमी सुटत नाही.
काय माहिती काय करतं वारं बी आता. तर आता आपलं मूग बी नीट करायचं चालू आहे आणि थोडा राहिलेला आहे. तर आता काही वारं सुटायचा अंदाज वाटत नाही, कारण आता संध्याकाळ पण होत चालली आहे. तर पाहू आता हे बाकी उरलेला सकाळीच करू आपण नीट आता.
आमचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
बाबा काही नाही म्हणणार का?
म्हणणार मी.
अरे दोघ आले.